नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बघा, आज आपण फेसबुक विषयी थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की आपण नेहमी मी तर तुम्हाला वेळोवेळी डिजिटल विषयीच माहिती सांगत आलेली आहे की आपण digital marketing केल्याने आपल्याला काय फायदा होईल किंवा डिजिटलच्या माध्यमातून आपण आपला बिझनेस कसा रन करू शकतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा घेऊन जाऊ शकतो आणि त्याच्यामधून आपल्याला जास्तीत जास्त बेनिफिट कसं मिळवता येईल. तर ह्या गोष्टी मी आत्तापर्यंत तुम्हाला ज्या काय आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितल्या, तर आज असंच काहीतरी वेगळं आहे. जर सपोज आपण फेसबुकवरती मार्केटिंग करत असेल तर फेसबुकवरती मार्केटिंग किंवा इंस्टाग्रामवरती मार्केटिंग केल्याच्या नंतर आपल्याला काय बेनिफिट मिळतं, तर इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती मार्केटिंग केल्याच्या नंतर ज्या काय आपण पोस्ट असतात, रील्स असतात. आता तुम्ही असं म्हणाल की मला खूप जणांनी क्वेश्चन केले की मॅडम, ज्यावेळेस आपण रील्स टाकल्याच्या नंतर जास्त फायदा मिळतो की आपल्याला पोस्ट टाकल्याच्या नंतर जास्त फायदा मिळतो, तर असं काही नाही आहे. तुम्ही जरी स्पॉन्सर ॲड करत असाल तर दोघांमध्ये तेवढाच फायदा आहे. आणि जर तुम्ही अशीच रील्स व्हायरल करत असाल तर त्याच्यावरती तुम्ही हॅशटॅग चांगल्या पद्धतीने टाकू शकता. आता मी हॅशटॅगचा व्हिडिओ नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल की हॅशटॅग आपण कसं वापरायचं. पण आज जर आहे तर आज फेसबुकविषयी मी अजून थोडीशी नवीन तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघा, फेसबुक, आता फेसबुक एक तर अकाउंट वेगळं असतं, एक तर पेज वेगळं असतं. मग आपल्याला जर मार्केटिंग करायचं म्हटलं तर आपण पेजवरून केलं पाहिजे, अकाउंटवरून नाही. कारण पेजवरती किती फॉलोअर्स असले तरी पण त्याचा आपल्याला फायदा होतो. आणि अकाउंटवरती कसं असतं की 5000च्या पुढं जास्तीत जास्त आपल्याला मित्र जॉईन करता येत नाही. आणि फेसबुकवरती करोडो लाखो लोक आपल्याला म्हणजे पेजवरती येऊन ते आपल्याला फॉलो करू शकतात, तिथे काहीही प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. तसंच इंस्टाग्रामचं पण आहे, जसं की इंस्टाग्रामचं पेज असेल तर तिकडे पण तुम्ही किती पण फॉलोअर्स जरी तुम्ही हे केले तरी काही त्याचा इश्यू येत नाही. पण शक्यतो मी तर इंस्टाग्राम आणि फेसबुक लिंक केलेलंच असतं. ते लिंक केल्यामुळे कसं की फेसबुकला काम करणं हे सोपं असतं नवीन लोकांसाठी. आता मला काय दोन्ही पण माहीत झालेलं आहे, इंस्टाग्राम फेसबुक, त्यासाठी माझ्यासाठी ते तर काय होतं माहिती आहे का, जसे जसे आपल्याला त्याच्यावरती फॉलोअर्स वाढत जातात तर फॉलोअर्सचं कसं असतं, जेवढी आपण पोस्ट टाकू ना ते तेवढ्या फॉलोअर्स पुरतं जातं. पण जर आपलं स्पॉन्सर ॲड केली तर ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाते, तिथं आपल्याला जास्त फायदा होतो. आणि जी काय आपण रेग्युलर पोस्ट करतो ती फक्त आणि फक्त आपल्या फॉलोअर्स पुरती असते. तर अशा पद्धतीने आता तुम्ही ठरवा नेमकं काय करायचं. तर माझ्या दृष्टीने जर आपण स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज शिकलं तर आपल्याला जास्त फायदा होतो.
कारण त्याच्यामध्ये कसं असतं, 100 रुपये पर डे आपण इंस्टाग्राम फेसबुकला भरला तर 100 रुपयामध्ये कमीत कमी नाही म्हटलं तरी 5 ते 6 हजार लोकांपर्यंत आपली ॲडव्हर्टाईज जाते आणि तिथे आपल्याला चांगला फायदा होतो. तिथून कमीत कमी जेवढे जास्तीत जास्त कमीत कमी जेवढी लोकं आपली ॲडव्हर्टाईज पाहतील आणि त्या लोकांपर्यंत जाऊन ते लोक आपल्याकडे इन्क्वायऱ्या करतील आणि इन्क्वायरी केल्यानंतर आपल्या बिझनेससाठी आपण त्यांना जॉईन करून घेऊ, तर हे आपल्याला जास्त महत्त्वाचं आणि फायद्याचं होतं. तर अशाच पद्धतीने तुम्ही इंस्टाग्राम फेसबुकला पेज बनवून आपण आपला बिझनेस वाढवू शकतो. तर मला असेही काही कमेंट्स येतात की फॉलोअर्स असल्याच्या नंतरच आपण बिझनेस करावा का, तर तसं नाही आहे मित्रांनो. फॉलोअर्स हे कसं असतं की मग जर तुमच्याच पेजला एवढे फॉलोअर्स असेल तर तुम्हाला डिजिटल मार्केटिंगची गरज काय? हां, तर तसं नसतं. फॉलोअर्स केवढे असतात की जेवढे आपण पोस्ट टाकू तर पोस्ट टाकल्याच्या नंतर त्याच लोकांपर्यंत पोचते, पण जे काय स्पॉन्सर ॲड करतो ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाते. तर अशा पद्धतीने हा आपला डिजिटलचा फायदा होतो. आता जर तुम्ही, आता मी तुम्हाला तर खूप ग्राफिक आपल्या चॅनलवरती सांगितलेले आहे की फ्रीमध्ये कसे बनवायचे, रील्स खूप सोप्या पद्धतीने मी फ्रीमध्ये कसे बनवायचे ते सांगितलेले आहे. आता आपण पैसेच कमवायला बसलोय तर मग ते कशा पद्धतीने कमवायचे ते आपण ठरवायचं. ऑनलाईन हे फक्त आणि फक्त पैशाचं झाड आहे. मला माहीत आहे, मी स्वतः करते त्याच्यामुळे मला माहीत आहे. तर तुम्ही सुद्धा येऊन बघा, नाही तुमच्याकडे पैसा आला तर मग मला बोला, कारण मला माहीत आहे मी मागच्या 4 वर्षापासून ऑनलाईन इंस्टाग्राम फेसबुकच लावून धरलं. यूट्यूबला तर आता मी नवीन आहे, पण जे एवढ्या दिवसापासून मी जे पैसे कमवलेत ना ते फक्त आणि फक्त मी इंस्टाग्राम फेसबुकच्या माध्यमातून कमवलेत. जे कस्टमर कमवलेत इंस्टाग्राम फेसबुकच्या माध्यमातून, जे माझी ओळख निर्माण केली ते इंस्टाग्राम फेसबुकच्या माध्यमातून. तर तुम्हाला पण असं करायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या कोर्स जॉईनिंग करा. अतिशय सोप्या पद्धतीने कमी दिवसामध्ये आणि कमी पैशामध्ये तो कोर्स आपल्याकडे शिकवला जातो. तुम्ही जर इंस्टाग्राम फेसबुक तुम्हाला त्याच्यावरती मार्केटिंग करायचं असेल, कुठलंही मार्केटिंग असो, फूड मार्केटिंग असो, नेटवर्क मार्केटिंग असो, कपड्यांचं मार्केटिंग, A to Z कुठलंही मार्केटिंग तुम्ही इंस्टाग्राम फेसबुकवरती करू शकता आणि जास्तीत जास्त त्याच्यातून पैसे कमवू शकता. तर आपला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, जर तुम्हाला जॉईन करायचा असेल कोर्स तर तुम्ही नक्की करा. त्याच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवल्या जातील आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वतःचा बिझनेस स्वतःच करू शकता. अशी खूप काही माहिती मी इंस्टाग्राम फेसबुकच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत लोकांपर्यंत घेऊन जात आहे आणि पोचवत आहे. तर तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये मागे राहू नका, विशेषतः महिलांनी, कारण महिलांकडे वेळ जास्त असतो, त्या घरी असतात आणि कमीत कमी आपल्याकडे जरी 2-3 तास जरी वेळ असेल तर 2-3 तासामध्ये आपण त्या वेळेमध्ये स्वतःसाठी कुठेतरी काही ना काही करूया. तर असा काहीतरी निर्धार करा आणि मला नक्की कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचा बिझनेस किंवा बिझनेस करण्याचा जो काही अनुभव आहे किंवा आपल्याला पुढे जाण्यासाठी स्वतःचा ब्रँड बनवण्यासाठी जी काही नवीन ओळख आहे ती निर्माण करण्यासाठी तुम्ही नक्की आपला प्लॅटफॉर्म जॉईनिंग करा. चला मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.